जाऊ नका. श्रद्धेच्या बाबतीत बोलत जा, पण अंधश्रद्धेत नाही. वारकरी संप्रदाय अंधश्रद्धेला मानित नाही. ऐशे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप. हे शेंद्री हिंद्री दैवते कोण पूजी भूते केते, ह्या नालायक देवांच्या नादी लाग जाऊ नका.
आपुल्या
अहो इतकी अंधश्रद्धा. अहो ज्ञानोबराय तुकोबरायच्या राज्यातली माणसं आहात आपण, तरी मसुबाला बोकड्या कापायचा काऊन तर आमच्या भाषेला पोरग होते म्हणून. जो देव बोकड्या खातो ते तुम्हाला काय देणार आहे? मसुबानं मागायला पाहिजे होता, मला बिबट्या कापा, मला वाघ कापा, मला सिंह कापा. हा कापणाऱ्याची संडास पातळ होईन आणि ते मसुबा बोंबलत जाईन. नालायकपणा ही देव मानता ज्ञानोबराय तुकोबराच्या राज्यामध्ये. माना मसुबाला, पण कोण्या मसुबाला माना? जो सात्विक आहार खातो, ज्याला पुरणपोळीचा नैवेद्य लागतो ते देव माना. देवी सुद्धा तीच माना, जिला बोकड्यान मेंढी लागते ती देवी मानू नका. देवी कोणती मानायची? तो विटेवरी सखये बाई वो करी कृपा, तो विटेवरी सखये बाई वो.
ओ करी कृपा तो
असं किती म्हणू द्या आणि बायकायच्या अंगात येत नाही. मला अंगात येणार पण म्हणता येते, पण माझा वारकरी संप्रदाय मला नाव ठेवी. तो विटेवरी सखये. तुम्हाला सांगू माझ्या माईंनो, त्रेतायुगात जगाची मालकीन फसली नालायक महाराजाच्या नादी लागून. जगाची मालकीन लक्ष्मी सीताई साहेब खोटारडे रावणाला महाराज समजिलं आणि सहा महिने सव्वीस दिवस एकटीला बसावं लागलं राक्षसनीच्या दाताचा वास घेत. त्या का लय हिशोबात होत्या का? त्या राक्षसनीच्या धोत्राचा वास घेत विश्वाच्या मालकिनीला बसावं लागलं का? खोट्या महाराजाच्या नादी लागल्यामुळं. तुम्ही जरा शिस्तीत राहत जा, सात्विक आहात, सदाचारी आहात, पुण्यशील आहात. माझ्या प्रांताला प्रभू रामचंद्राच्या पदाचा स्पर्श आहे, अशा तुम्ही भंगऱ्या भुंगऱ्याच्या नादी लागत जाऊ नका. विठाला विठाला विठाला. हा दादाने सांगितलं भगवंताने मार गदा. भीम गदा मारणार. आई आणि बाप किती मोठे आहेत लक्षात घ्या. देवानं सांगितलं भीमदादा आज गदा मारू नका, उद्या मारा. उद्या मारू लागले, उद्याही मारू नका. बघता बघता आठ दहा दिवस निघून गेले. भीमदादा म्हणले देवा काय बोलता हो, आज मारायला घेतली की उद्या मारा म्हणता, आणि उद्या मारायला घेतली की पुन्हा उद्या मारा म्हणता, नेमकी मारायची कधी? भगवंतानं सांगितलं दादा मी ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी गदा मारा. आणि एके दिवशी भीम युद्धात, दुर्योधन युद्धात आला आणि सांगितलं मारा गदा. गदा मारल्याबरोबर दुर्योधना मारिली गदा, घेतिला प्राण येडका मदन, केवळ पंचानन. दुर्योधन खाली पडला. भीमानं युद्ध आटपल्याच्या नंतर विचारलं, देवा इतक्या बाऱ्या मी गदा फिरवली, मला गदा मारू दिली नाही, आजच का मारू दिली? भीम दादा इतक्या दिवस दुर्योधन त्याच्या आईचं दर्शन घेऊन युद्धात येत होता. वाक्य नीट ऐका, दुर्योधन नालायक होता.
पण दुर्योधन त्याच्या आईचं दर्शन करून युद्धात येत होता. त्याच्या आईचं निर्भयाचं कवच त्याच्या भोवताल फिरत होतं. भीमदादा, तुमची गदा त्याच्या आईच्या पुण्याईनं फुटून गेली होती, गेली असती. पण आज दुर्योधन आईच्या पाया पडून आला नाही, त्याच्याकडं आईच्या पुण्याईचं कवच नव्हतं, म्हणून तुम्हाला गदा मारायला लावली. लक्षात घ्या, सात्विक सदाचारी भीम, नऊ हजार नागाचं बळ होतं भीमाला, पण भीम सुद्धा दुर्योधनाला मारू शकत नव्हते. पंढरपुरातल्या मालकाची सुद्धा डोक्याची एका स्क्रूडीला झालेला बघा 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 ममम येती वैचारो यत्म्रिय स्क्रू हा शब्द तुम्हाला वेगळा वाटेल. ममम वैचारिक स्थाय बुद्धी तादात्म्य स्ततेवच, त्याची बुद्धी अशी निखळून गेली होती, काय करावं काय सुचत नव्हतं, इतकी भयावह अवस्था झाली होती. पण ज्या दिवशी आईचं दर्शन घेत नाही त्या दिवशी मारलं. इतकी आई मोठी आहे, इतकी मोठी. ती आई मशानात गेली, राख सावडत होती. राख सावडत असताना साडेबारा वाजले, क्षमा असावी. याच्यातले तांदूळ थोडेसे पुढच्या दहा पाच लोकायला आणि वरच्या दहा पाच लोकायला द्या. योग असा आला, ती रक्षा अशी जवळ सावडली, पण तिला विस्तू सापडला नाही. विस्तू न सापडल्यामुळं निराश झाली आणि मग मात्र मशानभूमीत रडू लागली. मशानभूमीत रडत असताना तिनं राखेचा गोळा तयार केला आणि तो राखेचा गोळा तयार केल्याच्या नंतर कृष्णाला सांगितलं, कन्हैया जी जी म्हणल्याबरोबर देव मशानात आला. गांधारी मुलगा जाळला त्या राखेच्या जवळ होती. भगवंताचा डावा गुडघा दुर्योधनाच्या राखेत बुडाला. पंढरपुरातल्या मालकाचा डावा गुडघा राखेत बुडाला, उजवा गुडघा राखेच्या बाहेर होता आणि स्वतःचा माथा गांधारीच्या पायावर टेकला होता. कल्पना करा राजो, पंढरपुरातला मालक मशानभूमीत गांधारीच्या पाया पडत होता. मशानभूमीत ठराविक बायकांच्या पाया पडला. एक महर्षी सांदीपनींची पत्नी होती, त्यांचा मुलगा समुद्रात बुडून मृत्यू पावला. पंढरपुरातल्या मालकाने एकदा परत आणला, पुन्हा तो मृत्यू पावला. त्यावेळेला त्याचा अंत्यविधी करत असताना महर्षी सांदीपनींची पत्नी, कोण सांदीपनी? पंढरपुरातल्या मालकाला बारा वर्ष ज्यांनी विद्या दिली ते सांदीपनी. आणि त्या सांदीपनींच्या पत्नीने सांगितलं, कन्हैया आता वाचत नाही का रे? जगाच्या मालकानं मशानभूमीत सांदीपनींच्या पत्नीचं दर्शन घेतलं आणि सांगितलं, आईसाहेब आता वाचत नाही, माफ करा. गांधारीनं आवाज दिला, कन्हैया जे आईसाहेब, दर्शन घेतलं. आणि गांधारीनं राखेचा पुतळा तयार केला. डोळ्यातल्या पाण्यानं राख द्रवली, ओलसर झाली. राखेचा पुतळा तयार केला, त्याला नाक डोळे हातपाय काढले. सांगितलं, कन्हैया ही दुर्योधनाची राख आहे, त्याच्या शरीराची राख आहे. एक लक्षात घे, तुझ्या कृपेनं याला जिवंत कर. आता पांडव माझे कौरव सगळे मारलेस, पण एकटा दुर्योधन जिवंत कर, जेणेकरून आता कौरवांना पांडवांना त्रास देणार नाही, धर्माच्या डोक्यावर छत्र धरेल. एक लक्षात घे. भगवंतानं मागे फिरून पाहिलं ते इदूर काका होते. इदूर काका राजकारणातले दोन नंबरचे डॉन होते.
विदुर काका राजकारणातले दोन नंबरचे डॉन होते. त्यांनी डोळ्यानं संकेत दिला, देवा दुर्योधन मुळात वाईट नव्हता, दुर्योधन मुळात वाईट नव्हता, त्याच्या मामानं वाईट केला. आता दुर्योधन पुन्हा जिवंत केला तो वाईट नाही, पण त्याच्या मामासारखा एखादा भडवा भेटला तर पुन्हा वाईट होईल आणि डबल महाभारत घडल, डबल महाभारत घडल. म्हणून झालं ते सोन्याहून पिवळे, आता काही डोकं लावू नका. आणि मग भगवंतानं गांधारीचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं. दोन वेळेला मशनभूमीत जगाचा मालक पाया पडतो महाराज, सामान्य गोष्ट आहे. कोण गांधारी? चौतीस नायिकेपैकी एक नायिका आहे गांधारी, चौतीस नायिकेपैकी. हे गांधारीचा मुद्दा सांगतो. सगळी कौरव मेल्यावर पांडव गादीवर बसले आणि वनामध्ये गांधारी आणि धृतराष्ट्र गेले. तुमच्यातली एक गांधारी आहे, लक्षात घ्या. तुम्ही नुसता वावसाच करता गांधारीचा, बाकी काय माहीत नाही तुम्हाला गांधारीचं. किती महाराज फुकल्यावर सुधरत आणि पहिली गोळी मला घाला. योग असा आला, मशान वनामध्ये होती, पण वनामध्ये वाघ, सिंह, बिबटे, लांडगे, कोल्हे, हिंस्र पशु सावध राहत होते. पण पावलाखालच्या पाण्याचा पा वाळलेल्या पाल्याचा किंवा काड्यांचा चुरा झाला की धृतराष्ट्र अंध होता, ध्रु गांधारीच्या डोळ्याला पट्टी होती. कोणीतरी सिंह आपल्याकडे आला असा कळाल्याबरोबर पत्नीच्या मांडीवर हात टेकीत होता आणि पतिव्रतेच्या भक्तीनं वाघ सिंह परत जात होते. कालांतरानं वाघा सिंहाच्या लक्षात आलं, ही बाई फार अधिकारी व्यक्तीच्या, हा किती जरी मूर्ख असेल पण ही बाई अधिकारी, हिचं कुंकू पुसायची ताकद आपल्यात नाही. या maharashtra मध्ये, या पवित्र देशामध्ये एकशे सत्तावन्न नालायक होते. ते मारण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाच्या नाकात दम येत होता. रावण मारत नव्हता फक्त मंदोदरीच्या बळावर. एक दुसरा रावण होता, तो मरत नव्हता चंद्रसेनेच्या बळावर. एक हरामखोर राजा होता, तो मरत नव्हता उंदरे उरुंदा वृंदा वृंदेच्या बळावर. ताकद होती. ज्या ज्या घरी कु स्त्रिया सात्विक आहेत, अजून बी maharashtra च्या मातीतल्या स्त्रिया नालायकाचा संसार गोड व्हावा, मायबापाचं नाव करण्यासाठी त्या नालायकाच्या नावानं कुंकू लावतात आणि होईल तेपर्यंत कडीला संसार नेतात. आजही पवित्र स्त्रिया भारतातली आहे, आजही पवित्र. इतके काही नालायक आहेत. असो, म्हणजे तिच्या कृपेने हिंस्र पशुसुद्धा दूर जात होती, एवढी गांधारी. तिचं दोनदा दर्शन घेतलं आणि विटेवरच्या मालकानं सांगितलं, साखरेचा अनो हे ऊस आम्हा कैसा गर्भवास. सांगितलं, आई साहेब, सातव्या अवतारात मी राजा दशरथाचा पुत्र होतो. मी वनाला गेल्याच्या नंतर माझे बाबा जात राहिले, माझ्या बाबांचा अंत्यविधी झाला, परत आलो, एक अस्थिचा कलश ठेवला. शरयू नावाच्या तीरावर आम्ही चौघ भावा चौघा सुनांनी राजा दशरथाच्या अस्थी विसर्जित केल्या. शरयू नावाची गंगा रडत होती. ज्याच्या अंगठीतून गंगेची निर्मिती झाली त्याला जगाचा बाप म्हणतात. आणि पवित्र गंगा ज्याच्या अंगठ्यातून जन्माला येते तो देव किती पवित्र, आणि हा देव ज्याच्या पोटी जन्माला आला तो दशरथ राजा किती पवित्र. पण त्या दशरथ राजाच्या शरीर राखेचा मी दशरथ राजा करू शकलो नाही. बा, ऊसापासून साखर तयार होते, ऊसापासून गूळ तयार होतो. गूळ तयार करणारे युनिट भरपूर आहेत.
ऊसापासून साखर तयार करणारे कारखाने भरपूर आहेत, पण सज्जनांनो असा एखादा कारखाना आहे का त्या कारखान्यात साखर टाकल्या ऊस तयार होतो, किंवा इकून गुळ टाकल्याच्या नंतर तिकून ऊस होतो? नाही. यज्जायते जन्मांतरो तथैवच मृत्यू सारास्तथैवच. एकदा दक्षिणेच्या राजाचा संघ झाला, आईसाहेब की राखून होतंय, माफ करा मला दुर्योधनाचा पुन्हा माणूस करता येत नाही. दृष्टांत संपला. पंढरपुरातला मालक मशानभूमीत ज्या बाईच्या पाया पडतो ती बाई अधिकारी किती असेल राजू, केवढी अधिकारी असेल, पण तिलाही लोकात थांबता आलं नाही, तिच्या मुलालाही थांबता येतलं नाही. तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा. अर्ध्या मिनिटात एक आदरांजली दिली. निधियाम निधिपदे सकल दिसुदियने छंद दिकाल जायन्ते मम कृतु जन भय संग सुधा भय संग पराभय जायन्ते वृष्णिर सकल छंदति जायोन्मोक्षगत्व भय जायन्ते व्यालाक्षादति सकल सुधा भय सुंद सुंद भय जायन्ते यक्षति किन्नर गंधर्वाद लोकपाल भय जायन्ते काल सर्प भय शांतिर्मुच्यत त्रिपिंडीं भय जायन्ते त्रिपिंडी भय नारायणो नागबली भय जायन्ते आप्तेष्टि भयमिम कृतु जन भय संग सुधा बलकायन्ते यक्षति किन्नर गंधर्वादि लोकपाल भय दिक्पालो चारुति आसम परमति हंसा हंस पराभय जायन्ते हिरण्य श्राद्धो जायन्ते शंख श्राद्ध भयमुच्यन्ते शंख श्राद्ध भयमुच्यन्ते शंख श्राद्ध भयमुच्यन्ते कैलासाधिपतयन्नमः वैकुंठाधिपतयन्नमः सत्यं वासं पतयन्नमः गोलोकाधिपतयन्नमः आपांपति भय निरभय जाय सरितायति वो गंजे मिद्य कला भय संग सुधा भय जायन्ते नं सकल जदा देशायायां भारतेषु महाराष्ट्रेषु विन्दुतटा पुनित फुलभय सकल जन यञ्जायन्ते नं कृतुञ्जना लाभ सुधा भय छंद पराभय मिद्य बलाभय जायन्ते रक्तं चंदन समर्पयामि अरक्त पुष्पं समर्पयामि अंगुष्ठाधिष्ठान भयो अंगुष्ठाधिष्ठान भयो अंगुष्ठाधिष्ठान भयो. नमः पार्वते पते हर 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 विठोबा रखुमाई.
महादेव. विठोबा रखुमाई, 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 रखुमाई.